हॅलो, तर आई झाल्यानंतरही नवीन मैत्रिणी होणं यात एक वेगळीच मजा आहे. तसं तर सॅटर्डे होता, सुट्टी होती आणि आमचा प्लॅन ठरलेला मी, तनया आणि भक्ती तुळशीबागेत जाण्याचा. आम्ही दसऱ्याच्या वीकमध्ये जाणार होतो, पण तनयाला काही कारणास्तव जमणार नव्हतं, त्यामुळे आमचा अचानक भयानक प्लॅन ठरला आणि आम्ही कॅबने पोहोचलो तुळशीबागेमध्ये. तर तिघींनी काहीच खाल्लं नव्हतं, म्हणून सगळ्यात आधी आम्ही पोटोबा करून घेतला. नंतर वेळ मिळो ना मिळो आधी खाऊन घेतलं. त्याच्यानंतर शॉपिंगला गेलो आणि तुळशीबागेत जाणार नाही असं तर होणारच नाही. तनयाला शूज, साडी, भक्तीला घ्यायचं होतं ते आम्ही घेतलं. थोडीफार ज्वेलरीची शॉपिंगही केली आणि गेलो साड्यांच्या दुकानामध्ये. मुलचंदमध्ये आम्ही तर आधी तिघींनी छान छान ड्रेसेस घेतले, कॉटसेट घेतले आणि मग साड्या घेण्यासाठी गेलो. यातलं तनयाला बरंच काही कळतं आणि आम्ही भक्तीला फोर्स करून साडी देखील घ्यायला लावली. मी देखील 2-3 साड्या घेतल्या. याचा यूट्यूबवर व्लॉग आला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. आणि त्यानंतर गेलो फायनली जोगेश्वरीमध्ये, जिथून तनयाला फायनली तिची दिवाळीची साडी घ्यायची होती. मला देखील घ्यायची होती, पण नाही जमलं. मग मी तो प्लॅन ड्रॉप केला. म्हटलं नेक्स्ट वीकमध्ये सुट्टी आहे तेव्हा जाऊयात. मग भक्तीला काही कुर्तेच घ्यायचे होते. मी देखील रोहितसाठी एक कुर्ता घेतला आणि ती शॉपिंग करून आम्ही घरी आलो फायनली. आणि युग रोहितसोबत आलेला एका स्टॉपवरती जिथे मी थांबली होती आणि तो पहिल्यांदाच असं एकटा आला रोहितसोबत, पण तो छान बसला गाडीमध्ये. जसं की मी नेहमी म्हणते, युग गुणी बाळ आहे. त्यानंतर रेडी होऊन संध्याकाळी आम्ही गरबा खेळण्यासाठी गेलो, कारण सोसायटीमध्ये गरबा होता. मी खूप थकली होती तुळशीबागेमध्ये फिरून, पण मग ऑफिसमुळे वेळ नाही मिळत रोज असं छान रेडी होऊन गरबा खेळायला. त्याच्यामुळे रेडी होऊन आम्ही खाली आलेलो. रोहितने पण खूप गरबा खेळला, आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. मस्त फोटोज आणि व्हिडिओज काढले. युग नव्हता, आई त्याच्यासोबत होत्या वरती. आई बोलल्या की तुम्हाला वेळ भेटत नाही, तुम्ही जा म्हणून. आणि छान झिंगाट गाण्याने शेवट झाला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.